होते आज आहे ना, आता आपल्याला आंब्याचं सीजन आहे, तर आईस्क्रीम आपण दुकानातलीच खातोच, पण मग घरी पण बनवून खा. हे बघा, मी कच्चे आंबे घेतले, राजापुरी आंबे येते, हे तीन आंबे, हे जवळजवळ किलो दीड किलो आंबे. तर मी आता याची आईस्क्रीम करणार आहे. ते बघा, मी धुवून घेतले, आता हे मी कापून घेते. सगळं टाकले तरी उकडता येत्या, पण मी बारीक बारीक अशा कापा करणार आहे, नंतर उकडून घेणार आहे. हे बघा, आता मी हे आंबे कापून आणि त्याची साल काढून घेते. हे बघा, असे कापून घ्यायचे. तसे टाकायला जरा उशीर लागतो, हे हे लवकर होते. हे बघा, अशी साल काढून आणि आता आपण तर एक उकळी आणून घेऊ, म्हणजे मस्त असं शिजल्या जाईल. असे सगळं त्याचे कापून घ्यायचं, गर काढून किसून घेतला तरी चालतो आणि असा कापून घेतला तरी चालतो.
मांडी घाल बाई, मांडी घाल.
आणि बघा, असे कापून घ्यायचे, धुवून आधीच घ्यायचे, नंतर कापून घ्यायचे. हे बघा, असे मी बारीक बारीक असे काप केले. आता काय करायचं, असं कापून घ्यायचे, त्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या आणि नंतर कुकरमध्ये लावायचे किंवा असे कोणत्याही भांड्यामध्ये लावायचे. हे बघा, किसून आणि कापून घेतलं आहे. आता आपण त्याला उकडून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकू आपण त्याला, अर्धा ग्लास पाण्यात बुडलं असं म्हणजे वाफेना लवकर असं होतं. देऊ. हे बघा, आता आपले आंबे एकदम भारी असे मस्त शिजले. आता आपण जरा वेळ त्याला ओलून घेऊ, मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता एवढी साखर घेतली मी, म्हणजे एक किलो आंब्याला अर्धा किलो ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे साखर घालायची. कोणाला गोड, कोणाला असं आंबट. आता हे कच्चे आंबे आंबटच लागेल, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे साखर घातली तरी चालेल.
थोडी साखर थोडंसं हे टाकून आपण दळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी फक्त साखर आणि आंबा वाटलेला आहे, एवढं वाटीभर मी दूध घालते त्याच्यामध्ये. आणि आपल्याला थोडी कस्टर्ड पावडर टाकायची, तर त्याच्यासाठी सुद्धा मी थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर कालवणार आहे. हे बघा साखर टाकली, आता थोडं पाणी सोडल ती ना, साखर टाकून दळले मी. हे बघा आता आपण दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकणार आहे. हे बघा आता मस्त आपण अशी थंड दुधामध्ये खदून घेऊ. घेतले आपण, थोडे थोडे टाकून मिक्स करून घेऊ. थोडे थोडे टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. असं घट्ट होत चालेल आता, खाल्ल्या जाते ते गॅसवरून. हे बघा घट्टपणा आलाय त्याला आता मस्त. कलर टाकायला लागेल. वेलची पूड वेलची पूड टाकून घेतली मी. आणि आता आपण फूड कलर थोडा टाकून खायचा. आता तो पाण्यात घालून हिरवा कलर टाकू. हे बघा असं मिक्स करून घ्यायचा कलर. बघा आता आपण घट्ट झालं आहे, आता आपण वाटून घेऊ आणि सेट करायला ठेवू. हे होतो का भरून? काचाच्या बाउलमध्ये केलं तरी चालेल. आता मी स्टीलच्या डब्यामध्ये केलं, काचाच्या बाउल. आता आपण दळून घेतले, आता सेट करायला ठेवू. आणि आपण टुटी फ्रुटी आता त्याच्यामध्ये टाकू. हे बघा अशी टुटी फ्रुटी आता चार पाच घंटे अशी ठेवायची आणि नंतर बघायची खोलून झाली का. विकत आणायपेक्षा आपली घरातली खूप मस्त.
आंब्याची आईस्क्रीम बघू आपण आता कशी झाली बघू. बघा छान झाली, मस्त चांगली झाली, मस्त झाली है ना. हे बघा मस्त झाली कच्च्या आंब्याची आईस्क्रीम. आता ते काढायला नाही. आईस्क्रीम करून बघा आणि खाऊन पण बघा. माझे व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल पाहिल्याबद्दल धन्यवाद.